जय जवान जय किसान मित्रांनो, मीही एक टाइम असा होतो तुमच्यासारखाच S S C G डीची cut off किती लागेल याविषयीच माहिती मिळवत होतो आणि दररोज फक्त सात ते आठ व्हिडिओ याच विषयावर बघत होतो की कट ऑफ किती जाईल, कट ऑफवर किती मार्क्स वाढेल किंवा मेडिकल कसं होईल. जसं की माझं जेव्हा मेडिकल आणि फायनल कट ऑफ बाकी होता तेव्हा, आणि त्यानंतर सर्व काही ठीक झालं आणि मी S S C G डीमध्ये एस एस बी मला पोस्टसुद्धा मिळाली. तर त्या गोष्टीचं मला आज आठवण आली आणि मी अ, बघत होतो अ, सारखं माझ्या कमेंटमध्ये जे लाईव्ह सेशन करत होतो त्यामध्ये मुलांच्या कमेंट येत होत्या की सर कट ऑफ किती लागेल, मला इतके मार्क्स शिल्लक आहे, इतके मार्क्स शिल्लक आहे, काय होईल. मित्रांनो, तसं जर म्हटलं तर मी कट ऑफवर जास्त कधी बोलत नाही, तुम्हाला माझा कट ऑफवर जास्त व्हिडिओ आला नसेल, कारण की मित्रांनो तुमचे जे मोटिवेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. इथे जर समजून घ्या कमी मार्क्स कोणाला असेल तर तो do demotivate होतो आणि आणि त्याला खूप अ, मतलब चांगलं वाटत नाही ती गोष्ट, की जसं की मी म्हटलं बा पंचवीस मार्क्स कट ऑफ वाढणार आहे, तर प्रत्येकाला असं वाटेल की यार काही पण म्हणू लागले किंवा असं तसं, किंवा मी म्हटलं दोन मार्क्स कट ऑफ वाढणार आहे तर अ, जो पाच मार्क्सवाला पण आहे अ, त्याला बी खुशी होऊन जाईल की यार दोनच मार्क्स कट ऑफ वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो अ, मी कट ऑफवर कधीच जास्त बोलत नाही, परंतु मला असं वाटलं की आज तुम्हाला कट ऑफविषयी थोडी माहिती देऊन टाकू, कट ऑफ कशी ठरते आणि कट ऑफवर नेमकं तुम्हाला मार्क्स जास्त वाढू शकते किंवा कमी वाढू शकते याचा आपण एक अंदाजा लावू शकतो फक्त, किंवा कोणीही ती तुम्हाला क्लिअर सांगू शकत नाही की इतका कट ऑफ वाढेल, कारण की प्रत्येकाकडं प्रत्येक मुलाचा डाटा येणं संभव नाही आहे. जसं की आता फिजिकल झालेले आहे, फिजिकलमध्ये जास्तीत जास्त मुलं हाईटमध्ये व रनिंगमध्ये कटले असेल, परंतु ते मुलं कोणते कटलेले आहे, नेमके कोणत्या कास्टचे कटलेले आहे याचा डाटा कोणच्याकडेच नसतो. फक्त जे गव्हर्नमेंट आहे जे भरती घेत आहे त्यांच्याकडे या गोष्टीचा डाटा आहे. परंतु मित्रांनो आता जसं की तुमचं मेडिकल बाकी आहे आणि त्यानंतर फायनल कट ऑफ लागणार आहे. आता तुमचं मेडिकलची जी अपडेट आहे सध्या ती लगभग मेडिकलला वीस ते पंचवीस दिवस लागणार अजून, त्यामुळे तुमची मेडिकलची डेट येऊन जाईल किंवा लवकर पण येऊ शकते. याची मित्रांनो कोणालाही खरी अपडेट नसते आणि बिनाकामीची मेसेज हे सोशल मीडियावर फिरवत असतात. ज्या टायमाला ऑफिशियल मेरिट ऑफिशियल तुमचे येऊन जाईल मेडिकलविषयी त्या टायमाला ते तुम्हाला तुम्हाला टेलिग्रामवर टाकून देईल. माझे वरती दिसतंय हे टेलिग्राम चॅनल आहे, यामध्ये S S C G डीची संपूर्ण पर्सनल लाईफ कशी असते त्याच्याविषयी माहिती टाकत असतो. आणि तुम्हाला S S C G डीची तयारी करत असेल तर तुम्हाला study material, S S C G डीचा रूट रूट मॅप कसा आहे, नेमका कशा प्रकारे S S C G डीला ट्रॅक करायचं याची संपूर्ण माहिती टेलिग्राम चॅनल व यूट्यूब चॅनलवर देत असतो. त्यासोबत तुम्ही जुळा. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल, मेडिकलमध्ये असेल किंवा तुम्हाला तुमची S S C G D तयारी करताना कशा प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे, तिथे जॉईन करा, तिथे माझा नंबर मिळेल आणि तुम्ही मला फोन करूनही विचारू शकता. पर्सनली कोणत्याही प्रकारची माहिती लागत असेल तर मी ऑलरेडी पण सांगितलेलं आहे. आता तुम्ही सध्या मेडिकल असल्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या मुला लोकांचे फोन येतील की फ्रॉड तो तुम्हाला नाही इतके पैशामध्ये मेडिकल काढून देईल, तसं काहीही होत नाही. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये बघा की मेडिकलमध्ये तुम्ही कसं फ्रॉडमध्ये फसता आणि तुम्हाला पैसे देऊन पास तर करत नाही कोणी, परंतु तुम्ही तुमच्या मनानं सुद्धा पास झाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला आवडला असेल, मी जे बोलतोय ते आवडलं असेल तर चॅनलला फॉलो करा व मित्रांनाही शेअर करा. आता विषय येतो की मेडिकलचा, मेडिकलचा तो कट ऑफचा. तर मित्रांनो, मेडिकल जेव्हा होणार आहे तुमचं, आता पण तुमचे फिजिकल झाले, यामध्ये पण तुम्हाला माहीत नाही किती मार्क्सवाले मुलं कटलेले किंवा कोणते कोणत्या कास्टचे मुलं जास्त कटलेले याचा तुम्हाला काही अंदाजा नाही आहे. आणि भरपूर मुलं स्वतःच चाणक्य बनतात आणि स्वतः टाकतात की इतक्या मुलांना मे मेडिकल दिलं, इतक्या मुलांनी ग्राउंड दिलं, आता इतकं असं होणार आहे, तसं होणार, तसं काहीही नाही होणार. तुमचा सर्वात मोठा डाटा जो आहे, तुमचं सर्वात मोठे जे मेडिकलचे जे फायनल मेरिटचे जे फायनल मेरिटचे जे गो हे ठरते, मेरिट ठरते, ती ठरते की कोणती मुलं फेल झालेले. जसं की आता आता लगेच तुमची मेडिकलसाठी मेरिट येईल, मेडिकलमध्ये तुमचं मेडिकल होईल आणि मेडिकलमध्ये भरपूर मुलं असे राहील की ज्यांना खूप जास्त प्लस मार्क्स आहे, वीस तीस, व त्यांना खूप मेजर पॉईंट पडला आणि ते मे मेडिकलमध्ये फेल झाले. तर अशा मुलांमुळे ही मेरिट खूप कमी होऊन जाते. आणि मित्रांनो, असे मुलं असतात की त्यांना दोन तीनच मार्क्स आहे, परंतु ते सर्व काही फिट निघून फायनल मेरिटसाठी गेले. तर असे खूप खूप असे पण खूप मुलं असतात आणि यामुळे तुमच्या मेडिकलचा जो अंदाज आहे की पंचवीस मार्क्स, वीस मार्क्स, पंधरा मार्क्स याचा कोणीच फिक्स अंदाजा लावत नाही. परंतु ज्या आपण मागांच्या झालेल्या भरत्या आहे त्यानुसार एक बघू शकतो की मेरिट किती वाढते. मित्रांनो, आता जसं मी जेव्हा भरती झालेलो आहे तेव्हा तर माझ्या वेळेस शंभर मार्क्सची मेरिट होती, शंभर मार्क्सवरच मेरिट लागत होती. आता जी मेरिट आहे आता ती तुम्हाला माहिती आहे, पेपर पण जास्त मार्क्स झालेला आहे, त्या जास्त मार्क्सचा झालेला आहे. त्यामुळे जी मेरिट आहे, मला तरी वाटतं की तुम्हाला जर दहा ते पंधरा मार्क्सच्या मला मार्क्स असेल तर तुम्ही तुमचे खूप जास्त चान्सेस आहे तुम्हाला कोणती कोणती एक पोस्ट मिळण्याचे. परत तुम्हाला जर चॉईस पोस्ट मिळवायची असेल तर वीस ते पंचवीस मार्क्स एक्स्ट्रा असायला हवे. मित्रांनो, एक आणि दोन मार्क्स खूप असतो. जसं की एक एक रेंज असते, शंभर मार्क्सची जी रेंज आहे तिथपर्यंत तर कोणी पण मार्क्स घेऊन घेतात, कारण की पेपर तसा सेट केलेला असतो. परंतु शंभर मार्क्सच्या पुढे जेव्हा मेरिट चढते तेव्हा खूप कमी मुलांना ते ते मार्क्स घेतले जातात. जसं की एकशे दोन, एकशे चार, एकशे पाच ह्या मार्क्स घेण्यासाठी खूप जास्त डीप अभ्यास लागतो आणि तितके मार्क्स घेणं सोपं नसतं. परंतु जी एक ॲव्हरेज मार्क्स आहे ते कोणी पण घेऊन टाकतं. त्यामुळे तुमची जी मेरिट लागली
चाललेली आहे त्या मेरिटचे वर वर जसे जसे मार्क्स वाढत जाईल तसे तसे खूप मुलांचं म्हणजे गुच्छामध्ये मुलं असेल, एका मार्क्सना शंभर मुलं कटतील, दोन मार्क्सना दोनशे, असे खूप जास्त मुलं कटतील. आणि मित्रांनो, मेरिट शेवटी हेच सांगेल मी तुम्हाला की पंधरा दहा ते पंधरा मार्क्स जर तुम्हाला एक्स्ट्रा असतील तर तुमचे चान्सेस आहे तुम्ही कोणती कोणती फोर्स घेऊ शकता. आणि मी सांगितलं आहे म्हणून इतकीच मेरिट वाढणार नाही, सांगितल्या जात नाही सात ते आठ मार्क्सवाल्याला पण पोस्ट मिळून जाईल.
त्यामुळे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की कोणत्याही डाट्यावर किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमची मेरिट जी वाढायची ती वाढेल, परंतु आता जा, आता चांगलं मेडिकल द्या, चांगल्या प्रकारे मेडिकल द्या आणि मेडिकलमध्ये बघून घ्या की आपण फिट होतो का. जर तुम्ही फिट झाले आणि तुम्हाला दोन मार्क्सची लीड असेल, तुम्ही कटले, तर तुम्ही नेक्स्ट भरतीमध्ये तुम्हाला सर्व काही अनुभव राहील, सर्व काही गोष्ट माहिती राहील आणि तुम्ही चांगला अभ्यास करून चांगली लीड घेऊन मग नोकरीला लागसाल. आणि मित्रांनो, असे भरपूर मुलं असतील की जे काखावर आहे, त्यांच्या तेवीसच्या पुढं वय जाणार आहे, तर त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, ट्रेडमॅनची भरती मारा, त्यासाठी एज जास्त आहे, किंवा दुसरी ज्यामध्ये एज जास्त आहे त्याची भरती मारा. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी मला या चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर विचारू शकता. मी स्पेशली तुम्हाला S S C G D tradesman व S S C G D tradesman आणि इतर भरत्या ज्या पॅरामिलिटरीच्या येतात त्यांच्याविषयी माहिती देत असतो.